लाडक्या बहिणीला वीस दिवसाच्या आत मिळणार आहे फेब्रुवारीचा हप्ता. तर प्रत्येक महिलांना आतापर्यंत डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. पण लाडकी बहीण जे आहे त्यांना चिंता होती की फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार. तर सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष होतं फेब्रुवारीच्या हप्त्याकडे, तर त्यांना मिळणार आहे वीस दिवसाच्या आत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर जाणून घेऊया काय आहे काय नाही. तर अजूनपर्यंत ज्या महिलांनी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर त्या महिलांनी करून घ्या. आणि ज्या महिलांना एकसुद्धा पैसे आलेले नाही किंवा एक हप्ता आला आहे बाकीचा हप्ता आला नाही, काय महिलांना डिसेंबरचा हप्ता आला आहे जानेवारीचा हप्ता आलेला नाही, तर तशा महिलांनी जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आम्ही नक्की तुमची हेल्प करू आणि मग नक्कीच तुमचे जे काही कमेंट येत आहे त्यांना आम्ही मेसेजचा रिप्लायसुद्धा देत आहे. तर तशा महिलांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करत राहा, ज्याकरून त्या लाडक्या बहिणींची पण मदत होईल आणि आम्हाला होईल तेवी तेवढी आम्ही तुमची हेल्प करू. तर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिने पंधराशे रुपये दिले जातील. लाडकी बहीण योजनेत म महिलांना जानेवारीचा हप्ता देण्यात आला आहे. दरम्यान आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व सर्व लाडक्या बहिणींचं लक्ष आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला चिंता झालेली आहे, आता डिसेंबर जानेवारीचा हप्ता आला आहे पण आता फेब्रुवारीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार त्यावर लाडक्या बहिणींचं लक्ष आहे. तर लाडक्या बहिणीला वीस दिवसाच्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे असं म्हटलं जाते. आणि लाडक्या बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आली नाही. परंतु या महिन्याच्या शेवटचा दोन आठवड्यामध्ये कधीही हप्ते जमा होऊ शकतात, त्यामुळे वीस दिवसांमध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. येणार आहे असं बोललं नाही, फक्त येऊ शकतात. तर आपण जाणून घेऊया त्यांचे जे पैसे वाटप करायची मेथड कशी आहे किंवा कोणत्या महिन्यामध्ये कशी कसे त्यांनी पैसे देत आलेले आहे ते पण मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर आपण तेही जाणून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता जेवढ्याही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे ते महिन्याच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये किंवा चौथ्या हप्त्यामध्ये म्हणजे थर्ड वीक किंवा फोर वीकमध्ये पैसे आलेले आहेत. तर गेल्या महिन्यात तुम्ही बघू शकता की जानेवारी सव्वीसपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे, म्हणजे थर्ड वीकमध्ये पैसे येऊ शकतात असे सांगितले जात आहे. म्हणून लाडक्या बहिणींना ही आहे खुशखबर. आणि कोणतीही अफवा जे बाहेर आहे त्यावर लक्ष देऊ नका आणि जास्तीत जास्त आपला जे व्हिडिओ आहे तो शेअर करत राहा, ज्याकरून तुम्हालाही माहिती मिळत राहील आणि ज्या महिलांना आपला व्हिडिओ पोचतो आहे त्यांनाही थोडं फार मोटिवेशन भेटत राहील. लाडकी बहीण योजनेला मोठा दिलासा, योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट. लाडकी बहीण योज योजनेसंदर्भात सध्या वेगळी बातमी समोर येत आहे. लाभ घेण्यासाठी पात्र नाही त्यांना योजनेतून वेगळं काढलं जाईल, तर अशी वेगळी चर्चा बाहेर चालत आहे. त्याच्यावर लाडक्या बहिणींनी लक्ष द्यावं नाही अशी माझी विनंती आहे. त्यानंतर एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ज्या कुटुंबात आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबित महिलांना आर्थिक मदत व्हावी ह्या उद्देशाने ह्या गेल्या वर्षी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत अंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँकेत बँक खात्यामध्ये दर महिन्यात दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. जु जुलैपासून ते जानेवारीपर्यंत दहा हजार पाचशे रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आता ह्यामध्ये अपात्र महिला जे आहे त्यांनीसुद्धा लाभ घेतलेला. जून ते जानेवारीपर्यंत सात हप्ते लाभार्थींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. या योजनेत महिलांना प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येण्यामध्ये देखील या योजनेचा मोठा वाटा मोठा वाटा आहे. म्हणून जे लाडकी बहीण आहे त्यांनी ह्या टायमिंगला इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त लाडक्या भावाला सपोर्ट केलेला आहे. म्हणून परत एकदा महायुतीची सरकार आलेली आहे. म्हणून जेवढे जी लाडकी बहीण आहे त्यांना अगोदरच सांगितलेलं की आमची सरकार जर आली तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता करू, अशी घोषणा विधानसभेत निवडणूकच्या प्रचारावेळी महायुतीकडून करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत एकवीसशे रुपयाचा हप्ता पडला नाही. पण जे मुख्यमंत्री आहे त्यांनी सांगितलं आहे की बजेट दोन फेब्रुवारीला होतं. बजेट ठरल्यानंतर पुढच्या महिन्यात किंवा ह्याच महिन्यात एकवीसशे रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये एकवीसशे रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पडायला चालू होणार आहे. याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अर्थसंकल्प नंतर महिलांच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर ही होती एक खूप मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी. आता बजेट पण ठरलेलं आहे आणि लाडक्या बहिणींना खूप चिंता आहे की पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार. तर बजेट ठरल्यानंतर बहुतेक फेब्रुवारी महिन्यापासून किंवा ला मार्च महिन्यापासून लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयाचा हप्ता टाकण्यात येत आहे. तर ही होती एक खूप मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी आणि हप्ता कधी येणार ते सुद्धा मी सगळं आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं आहे. तर लाडक्या बहिणींनी आपला जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करावा, त्या लाडकी बहिणींपर्यंत पोहोचवा ज्यांना अजूनसुद्धा एक पण हप्ता आला नाही किंवा एक हप्ता आलेला आहे, बाकीचे हप्ते आले नाही, डिसेंबर जानेवारीचा हप्ता आला नाही, तशा महिलांनी आपल्याला कमेंट करून विचारायचं आहे किंवा सांगायचं आहे तुम्हाला कोणत्या महिन्याचा हप्ता आला नाही. मला तर आता डिसेंबरचा हप्ता आला नाही, तर तुम्ही क्लिअर लिहा का मला डिसेंबरचा हप्ता आला नाही, तर आम्ही नक्की तुमची मदत करू आणि काय प्रोसेस आहे ते सुद्धा आम्ही सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. आम्ही नक्की तुमच्या कमेंटचा सुद्धा रिप्लाय देत आहे. तर अशीच नवीन नवीन अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवायचा प्रयत्न करतोय, म्हणून आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. कित्येक असे महिला आहे जे व्हिडिओ बघत आहे पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईबनी आणि जे कमेंट करतात त्यांनी आम्हाला मोटिवेशन भेटतं. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.